कमळी सप्टेंबर तीस भाग. कमळीच्या कबड्डी टीमचा विजय झालेला असतो. ऋषी आनंदाने राधिकाला भेटून सांगतो की कमळी चॅम्पियन झाली, आता तिचं कॉलेजमधलं स्थान पक्कं झालंय आणि तिला स्कॉलरशिप मिळणार आहे. ऋषीचा आनंद राधिकाला सुखावतो, पण ती चिंतेत दिसते, कारण ऋषीच्या आईला म्हणजे नयनताराला कळतं की ऋषी हॉस्पिटलमधून चोरून मॅच पाहायला गेला होता. राधिका झालेला प्रकार ऋषीला सांगते. नयनतारा रागाने राधिकाला विचारते की तू त्याला जाऊ कसं दिलंस, तू मला फोन करू शकली नाहीस का? ती राधिकाला खूप सुनावते. तेव्हा ऋषी स्वतःच सांगतो की दोष त्याचा आहे, राधिकानं त्याला थांबवायचा प्रयत्न केला होता. पण नयनतारा काहीही ऐकून घेण्याच्या मूडमध्ये नसते. ऋषी राधिकाची क्षमा मागतो, पण नयनतारा पुन्हा कटाक्षाने म्हणते की त्याची गरज नाही. शेवटी नयनतारा डॉक्टरांकडून डिस्चार्ज घेऊन ऋषीला घरी न्यायचं ठरवते. दरम्यान कमळीच्या टीममध्ये उत्सव सुरू असतो. निंगी आणि बाकी मुली जिंकण्यात खुश असतात. मात्र निंगी मजेत विचारते की कमळी फायनल मॅचला लेट का आली होती. कमळी सांगते की ती संकटात होती, पण तारिणी मॅडमनं तिला वाचवलं. निंगी फार खोदून विचारते, पण कमळी गप्प बसते. मग त्या सर्व मुली जेवण करून पुढच्या दिवशीच्या केमिस्ट्री प्रॅक्टिकल परीक्षेची काळजी घेऊ लागतात. याचवेळी अनिका घरी फार रागात असते. ती हरल्यामुळे संतापून स्वतःचं आयुष्य संपवायचा प्रयत्न करते. घरचे आजी, अन्नपूर्णा, राजन आणि रागिनी तिला थांबवतात आणि समजावतात की हरणं म्हणजे शेवट नाही. पण अनिकेला नेहमीच असं वाटतं की घरच्यांना कमळीवर जास्त प्रेम आहे आणि स्वतःला कमी महत्त्व दिलं जातं. त्यामुळे ती अजून चिडते. राजन रागाने अनिकाला झापतो, स्वतःलाच प्रश्न विचारतो की त्याने मुलीवर संस्कार करताना कुठे चूक केली का? अन्नपूर्णा शांतपणे त्याला समजावते की हरणं शिकवणं महत्त्वाचं असतं, पण अनिकेला ती शिकवण मिळालीच नाही. म्हणून ती संकटाला सामोरी कशी जावी हे तिला समजतच नाही. पुढच्या दिवशी कमळी आणि निंगी प्रॅक्टिकलला निघतात. वाटेत सरू बंड्या हिला शोधायला जाते, पण तो गावात नसल्याचं कळतं. कमळी निंगी कॉलेजला जाताना सायकल पंक्चर झालेली दिसते. निंगीला तिथे खिळा दिसतो, त्यामुळे हे कुणाचं कटकारस्थान असल्याचं स्पष्ट होतं. दोघी पळत जाण्याचा विचार करतात, तेवढ्यात ऋषी येतो आणि त्यांना वेळेत कॉलेजमध्ये पोहोचवतो. केमिस्ट्रीच्या लॅबमध्ये मुली प्रयोग करायला सुरुवात करतात. पण अनिका प्रचंड अस्वस्थ होते. ती ठरवते की कमळी आणि निंगेला अडचणीत टाकायचं. लॅबमध्ये एक धोकादायक केमिकल असतं, ज्यामध्ये पाणी गेलं की मोठा स्फोट होतो. निंगी गंमत म्हणून तो प्रयोग आठवते, पण अनिकाच्या मनात खलयोजना असते. ती मुद्दाम पाणी ओतून कमळी निंगीला संकटात टाकण्याचा प्रयत्न करणार असते. याच थरारक टप्प्यावर भाग संपतो.